राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज काही पदाधिकारी झालेले आहेत काही सहकारी झालेले आहेत त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका कुठं चौकल्याला तडफडू नका तिथं जाऊन कुठं ढगात गोळी मारू नका त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल काय आमचा दोष आम्ही सांगतो वयाध झाडा हे नाही ना चालणार आता काही काही मी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला आम्ही सांगितलं आम्ही चांगला होणे तुम्ही बोलवलं उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं आम्ही झालं आम्हाला काय माहिती पुढं काय देव लागणार ते जर माहिती असलं तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबा जातीचा पातीचा नात्याचा भोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा हे शिवशाहूणे आंबेडकरांची विचारधारा आहे ती आपल्याला अण्णाभाऊ तातींची विचारधारा आहे मुंबईश्वर काहींद्रीय होणकर असतील राजमाता जिजाऊ असतील ज्योती सावित्रीबाई फुले असतील रमाई माता असतील ह्या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे